नमस्कार, मी साक्षी स्वागत करते चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा विषय तुमच्या आवडीचा आहे आणि सगळ्यांनाच ह्या गोष्टी आवडतात. कोण लहान मोठं म्हणजे कोणी का असेना, ह्या गोष्टी सगळ्यांना आवडतात. आणि आज तोच विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलेले. थंबनेल तर तुम्ही पाहिलेलाच आहे. तर आतुरता म्हणजे पहिल्यांदा बाळाचा फेस पाहण्याची सगळ्यांना आतुरता लागलेली. आणि आत्ता तिच्या हालचाली काय आहेत की म्हणजे ती हसते किंवा हुंकार देते, रडते, काय त्या हालचाली सगळ्यांची आतुरता म्हणजे आता त्या गोष्टींवर आहे की बाळ आता सध्याची म्हणजे बाळाची स्थिती काय आहे की अजून ते म्हणजे आता म्हणजे हसतं का, हुंकारे देतं का, म्हणजे बोलतं तर एवढ्या लवकर बोलणार नाही, पण हुंकारे जरा नॉर्मली देतं का. तर मग त्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ह्या गोष्टी मलाही तुमच्यासोबत शेअर करायला आवडतील. पण राहिला विषय पहिला, तुम्ही सगळे म्हणाल आज नाकात नथ आणि असा मेकअप थोडाफार लुक का केलेला आहे, तर चला तेच सांगते. <laughs> आता झालेलंच आहे, मला नवीन सुरुवात करायची आहे. आणि माझा जो पहिला चॅनल होता त्याच्यावर मला सुरुवात केली, पण एवढं काय माहीत नव्हतं, एवढं काय नॉलेज नव्हतं यूट्यूबमधलं की आपण कसं आलं पाहिजे यूट्यूबवरती किंवा कसे व्हिडिओ अपलोड केले पाहिजेत, कसे शॉर्ट बनवले पाहिजेत, ह्याचं काहीच नॉलेज नव्हतं. आणि आत्ता ज्यावेळी चॅनल ग्रोथ होत गेला त्यावेळी समजत गेलं आपण कशाप्रकारे व्हिडिओ म्हणजे टाकले पाहिजेत किंवा कशाप्रकारे स्वतःला आपण प्रेझेंट केलं पाहिजे किंवा कशाप्रकारे आपला लुक असला पाहिजे, कसं आपण राहायला पाहिजे ज्यावेळी आपण सोशल मीडियावरती येतो. तर त्या गोष्टी मला नंतर नंतर व्हिडिओला ग्रोथ भेटत गेल्यानंतर समजलं. आणि त्यावेळी थोडं थोडं मी तिथे जरा माझ्या लुकमध्ये माझ्या प्रत्येक गोष्टीत बदल करत गेले. आणि आता तो चॅनल गेल्यानंतर मग हा नवीन सुरुवात ह्या चॅनलवरती करायची होती, पण मला ह्या चॅनलवरती डायरेक्ट असं पहिल्या चॅनलसारखं यायचं नव्हतं. मग तिथे कुठेतरी स्वतःला प्रेझेंट करायचं म्हटल्यानंतर लोकांनी आपल्याला पाहिलं पण पाहिजे आणि आपला लुक पण तसाच असला पाहिजे. तर मग त्यासाठी मी माझ्या रील्स वगैरे असतील तर तिथे थोडाफार लुक करते. पहिलं माझं नॅचरल होतं, काहीच नव्हतं, मी जशी आहे तशी यूट्यूबवरती आलेले किंवा माझ्यात बदल केला किंवा मी मेकअप वगैरे करून यायचे असं काहीच नव्हतं. जे नॉर्मल आहे, जे नॅचरल आहे तसं मी यूट्यूबवरती यायचे आहे, असे व्हिडिओ बनवायचे. आणि त्या गोष्टी जरा कुठेतरी कमी म्हणजे हे व्हायचं की ते लोकांना कुठेतरी आवडत नव्हतं, त्यामुळे व्ह्यूज वगैरे कमी यायच्या. तर मग त्याच्यामुळे असं थोडं म्हणजे चॅनलला जरा व्ह्यूज वगैरे यायला लागल्यानंतर थोडं थोडं म्हणजे यूट्यूबवरती बाकीच्यांचे पण व्हिडिओ पाहून मी स्वतःमध्ये थोडं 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 बदल करत गेले नॉर्मली. आणि ह्या चॅनलवरती पूर्णतः मला आता माझं पूर्ण म्हणजे की सगळ्याच गोष्टीमध्ये एकदम म्हणजे छान प्रकारे प्रेझेंट व्हायचं आहे. त्याच्यामुळे मी रील्स वगैरे अपलोड करताना आता पहिल्यासारख्या माझ्या रील्स येणार नाहीत की आहे असं आहे त्याच स्थितीत आहे असंच नाही. आता थोडंसं लुक वगैरे जरा छान प्रकारे असतील. तर त्याच्यामुळे मी आज रील्स बनवण्यासाठी म्हणजे लुक केला होता.
आणि असं झाले आज पाहुणे रावळे वगैरे येतील थोडेफार, तर मग त्याच्याचमुळे थोडंफार छान प्रकारे आज वातावरण पण आहे. आणि माझ्या रील्स जर पाहत असाल <laughs> तर तुम्ही म्हणा प्रत्येक वेळी एकाच ठिकाणी का रील्स काढते, तर झालेलं असं आहे आता ह्या म्हणजे एक महिना 2 महिने झाले ऊन खूप वाढलेलं आहे आणि गरम तर खूप होतं, पण उन्हाचा चटका जो आहे तो ऊन खूप प्रकार म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहे. आणि त्याच्यामुळे मग सावलीला थोडं व्हिडिओ घेणं मला म्हणजे बरं पडते, कारण बाळ वगैरे आहे, नंतर बाळाला त्रास होऊ नये, त्याच्यामुळे मग मला सावलीला व्हिडिओ काढणं परवडतं. <laughs> परवडतं म्हणण्यापेक्षा तेच माझ्यासाठी चांगलं आहे आणि बाळासाठी पण, बाळाच्या तब्येतीसाठी, माझ्या तब्येतीसाठी तेच योग्य आहे. तर मग सावली इकडे आहे जराशी आणि इथे तुम्ही पाहताय सावली आहे आणि बाकीच्या सावली आहे तिकडे, पण तिकडे जनावरं वगैरे बांधतात तिकडे त्या जांभळीखाली. आणि बाकीची मोठी झाडं म्हणाल तर शेतीला जरा हे अडचण होते, त्याच्यामुळे ते मोठी झाडे वगैरे काढून टाकलेली. आणि इथे आत्ता लावलेली झाडे आहेत, मग थोडीफार सावली पडते आणि त्याच्यामुळे मग मला तिथे एकाच ठिकाणी माझ्या रील्स बॅकग्राऊंडला येतं, ते जांभळीचं झाड येतं बॅकग्राऊंडला, तर ते समजून घ्या तुम्ही. तर चला मी तुम्हाला माझ्या बाळाची हालचाल दाखवते. तिला ना असं पाण्यात आपण जर टाकलं तर तिची तीच खेळत बसते, अजिबात त्रास वगैरे देत नाहीत. आणि तिला तर सवय लागली आहे. पहिली लहान मुलं अशी मूठ झाकतात, आता तिचा थोडं थोडं अंगठा असा बाहेर लागला आणि अंगठा ती तोंडात घालून <laughs> निवांत तिची ती खेळत बसते. पण ते तिला सवय लागल्यानंतर तशीच सवय लागेल, त्याच्यामुळे मग मी तिला हात हँडग्लोव्ज आणलेले आहेत. तर चला दाखवते मी ती काय करते. आपण हळूच जाऊन बघूया, कारण तिला ती तिच्याच विचारात असते आणि तिच्या विचारात आपण जर तिला म्हणजे असं टच जरी केलं ना तर एकदम घाबरते. तर चला आपण बघूया ती काय करते. एकटीच घरात ठेवली आहे तिला मी पाळण्यात. तुम्ही तर पाहिलंच, ती अंगठा तोंडामध्ये घालते, त्याच्यामुळे मग मी त्याला हँडग्लोव्ज घातले, कारण तिला जर एकदा सवय लागली तर मग ती कायमस्वरूपी लागेल, म्हणून हँडग्लोव्ज घालून घेतले. आणि <laughs> झालं असं, माझा मोबाईल पूर्णपणे बॅटरी डाऊन झाल्यामुळे बंद झाला आणि त्याच्यामुळे मग खूप गरम, एकतर जास्त खूप गरम होतं आहे, ऊन पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे माझं त्या साडीमध्ये खूप मला गरम होत होतं, त्याच्यामुळे मग मी ती साडी चेंज केली आणि ड्रेस वेअर केला आणि तिथून म्हणजे इथून पुढे मी ड्रेसवर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर <laughs> तिला सवय लागलेली, मी तुम्हाला सांगितलेलं तसं बरोबर ती एकटीच खेळत खेळत झोपी गेली. मी इकडे व्हिडिओ बनवत होते, मी तिच्यासोबत एक दोन रील्स बनवल्या आणि तिला झोप लागलेली, त्याच्यामुळे तिला झोक्यात पाण्यात नेऊन ठेवली, एक झोका दिला आणि नंतर मी बाहेर आले, रील्स बनवत होते. तोपर्यंत तिची ती खेळत खेळत तिला झोप लागली, ती झोपी गेली आणि झोपेत पण ती तिचे बोटं तोंडातच आहे, तिला हँडग्लोव्ज आणलेले आहेत, कारण नंतर मोठं पण आत्ता जर सवय लागली तर तिला तशीच मोठी होईपर्यंत पण सवय लागेल. तर मग मी रोज सकाळच्या तिचं एक दोन व्हिडिओ बनवून ठेवते, कारण ती सकाळची खूप छान खेळते आणि तिच्या पप्पांना पाठवायसाठी मग मी रील्स <laughs> बनवते. तर त्याच मी तुमच्यासोबत रील्स शेअर करते, कारण आता तर ती झोपली, मलाच माहीत नव्हतं ती झोपी गेलेली, मला वाटलं खेळत असेल, मग मी तुम्हाला ते शेअर करणार होते ती खेळते का काय, पण ती झोपी गेली. तर मी बाकीच्या ज्या सकाळच्या रील्स बनवलेत त्या तुमच्यासोबत शेअर करते.
काय काय आ? आ? काय होतंय? काय होतंय? काय होतंय? काय? आ? काय? काय ग? काय होतंय? आ? काय होतंय? उ अ. हसू येतंय. अ. <laughs> काय होतंय एवढं हसायला? अ, अ, अ. पापा, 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 अ, अ, पापा, पापा या, पापा, पापा, ओ पापा, पापा.